रविवार दिनांक बारा जून रोजी भारत सरकार मान्यताप्राप्त नाशिक जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनाच्या सहकार्याने आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, दत्ता हंडे, सुनील उगले, संदीप भालेराव आयोजित भव्य आमदार श्री दोन हजार बावीस व सिन्नर श्री दोन हजार बावीस या शरीर सौष्ठव स्पर्धेत एकशे पंच्याऐंशी स्पर्धकांचा विक्रमी उच्चांक गाठणारी स्पर्धा ठरली. अतिशय उत्तम नियोजन करून आजपर्यंतच्या सिन्नरच्या इतिहासातली सर्वोत्तम अशी ऐतिहासिक स्पर्धा झाली. रविवार दिनांक बारा जून रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे भारत सरकार मान्यताप्राप्त नाशिक जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनाच्या सहकार्याने तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, सामाजिक कार्यकर्ते दत्ता हंडे, सुनील उगले, संदीप भालेराव यांनी आमदार श्री दोन हजार बावीस व सिन्नर श्री दोन हजार बावीस भव्य शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यात त्यांना सिन्नरमधील नामांकित शरीर सौष्ठवपटू रवींद्र वरपे यांची मोलाची साथ मिळाली. ऐतिहासिक असा ठरलेल्या या स्पर्धेत साठ किलो वजनी गटाचे मानकरी म्हणून पहिला क्रमांक लासलगाव येथील मंगेश नागरे, दुसरा क्रमांक कोटमगाव येथील ज्ञानेश्वर म्हस्के, तिसरा जेल रोड येथील अक्षय खापरे, चौथा सातपूर येथील चैतन्य दुबे, पाचवा येवला येथील धीरज शर्मा ठरला असून पासष्ट किलो वजनी गटात पहिला क्रमांक अंबड येथील अजय निषाद, दुसरा सातपूर येथील आकाश शेळके, तिसरा देवळाली कॅम्प येथील नेल्सन जोसेफ, चौथा ओझर येथील परवेज अत्तार, पाचवा क्रमांक निफाड येथील नंदकुमार डोके यांनी पटकवला. तर सत्तर किलो वजनी गटात पहिला क्रमांक निफाड येथील मेजर अमर गाडे, दुसरा क्रमांक ओझर येथील दर्शन वाघमारे, तिसरा सातपूर येथील आकाश दुबे, चौथा सिडको येथील दिनेश हेंडवे, पाचवा मालेगाव येथील दर्शन कुमार हडीप यांनी पटकवला. पंच्याहत्तर किलो वजनी गटात पहिला क्रमांक इगतपुरी येथील पवन कुमार, दुसरा शरद गाढवे, तिसरा इगतपुरी येथील पंढरी गोंडे, चौथा अंबड येथील गौरव सांगळे, पाचवा नाशिक येथील रघुवीर शिरसाट हे मानकरी ठरले. तर ऐंशी किलो वजनी गटात पहिला इगतपुरी येथील अरबाज खान, दुसरा जेल रोड येथील आकाश झाकणे, तिसरा अंबड येथील पियुष केदारे, चौथा सातपूर येथील आदित्य घुगे, तर पाचवा क्रमांक सिन्नर येथील मनोज शर्मा यांनी मिळवले. मेन्स फिजिक खुला गटात सुमित सोनवणे, अक्षय खापरे, चेतन पवार, नेल्सन जोसेफ, रितीश गिरी हे मानकरी ठरले. तर आमदार श्री दोन हजार बावीस चे मानकरी इगतपुरी येथील पवन पवार हा ठरला. उपविजेता म्हणून अंबड येथील अजय निषाद, बेस्ट पोजर म्हणून निफाड येथील अमर गाडे व बेस्ट इम्प्रूव्हर म्हणून लासलगाव येथील मंगेश नागरे यांनी मान मिळवला.
या स्पर्धा यशस्वीरित्या पार पडाव्या यासाठी रवींद्र वरपे, श्रीराम जाधव, गोविंद काळे, राहुल पंडित, अमोल जाधव, दिनेश भालेराव, सचिन लहामगे, संकेत घोडके, अफजल खान, हिमांशू गायकवाड, अमन शेख, सुभाष उकाडे, दिग्विजय गायकवाड, सिद्धेश वरपे, विकी वरंदळ, मुश्ताक शेख, विशाल डांगळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस सी एन न्यूज साठी रोहन भावसार.
श्री दत्ताभाऊ हांडे, सुनील भाऊ उगले, तसेच संदीप भाऊ भालेराव, विठ्ठलराजे उगले, तसेच सुभाषजी कुंभार, तसेच आमचे विकी वरंदळ, श्री हितेश वर्मा यांनी खास करून आम्हाला ट्रॉफीची मदत केलेली आहे. ते आता इथं उपस्थित नाही असतील, मंचावर आले तरी तुमचं स्वागत आहे. या सर्व आयोजकांनी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अतोनात मेहनत केली आहे. संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी गेल्या बारा ते पंधरा दिवसापासून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अख्खा जिल्हा पुंजून काढला. ही स्पर्धा यशस्वी करून हे सर्व बॉडी बिल्डर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले.
दिवसांपासून विषय चालला होता, परंतु या स्पर्धेच्या माध्यमातून सिन्नर शहरामध्ये एक वेगळी स्पर्धा रवींद्र वरपे यांनी सूचना मांडली आणि सूचना मांडल्यानंतर दत्ता भाऊ असेल, सुनील भाऊ असेल, सचिन असेल, सुभाष शेठ असेल, सर्व सहकारी मित्र यांनी ठरवलं की सिन्नरमध्ये एक वेगळी स्पर्धा घ्यायची आणि त्या माध्यमातून सगळ्यांनी निर्णय घेऊन मला वाटतं आठ दिवसामध्ये नियोजन झालं. अतिशय चांगली स्पर्धा आपण इथे आयोजित केली आणि आमदार साहेबांनी सांगितलंय की भविष्यात या सिन्नरमध्ये उत्तर महाराष्ट्र श्री या सिन्नरमध्ये नव्हे नाशिक जिल्ह्यात होणार नाही अशा पद्धतीचा सिन्नरचा कार्यक्रम आम्ही सर्वजण एकदम चांगला करू. आपल्या सर्वांचं मनापासून आम्ही आभार मानतो. सर्व खेळाडू आले, सर्व सिन्नरकर या ठिकाणी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. सर्व सिन्नरकरांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी माझे मित्र दत्ता हांडे, सुनील उगले, संदीप भालेराव आणि माझे सहकारी मित्र श्रीयुत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सिन्नर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, आमचे सिन्नर शहरातील सर्व सहकारी मित्र यांच्या अतिशय सहकार्याने गेले दोन तीन तास या ठिकाणी जिल्हा शरीर सौष्ठव स्पर्धा आणि आमदार श्री आपण या ठिकाणी शो आपल्या समोर साजरा करण्यात आलेला आहे. किंबहुना हे शरीराचं प्रदर्शन वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी जे काही त्याच्या स्टेप्स आहेत त्या सर्व स्टेप आपण अतिशय बारकाईने या ठिकाणी अभ्यास केला आहे. मी सुद्धा या सगळ्या या सर्व स्पर्धांचा आनंद अतिशय मनापासून घेतलेला आहे. मी माझ्या सर्व आयोजक सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन आणि जिल्ह्यामधून अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या स्पर्धेमध्ये खेळाडू या ठिकाणी आले त्यांनी सहभाग नोंदवला. काहींना बक्षिसं मिळाली, काहींना जरी मिळाली नाही तरी आताच आमच्या सरांनी सांगितल्याप्रमाणे सातत्याने सराव करणं, सातत्याने या स्पर्धांमध्ये भाग घेणं हा एक त्या या खेळाडूला या ठिकाणी प्रेरणादायी असा हा योग आहे आणि जो त्यांनी या ठिकाणी घेतला पाहिजे अशी सर्वांची अपेक्षा आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं सर्व खेळाडूंचं मनापासून अभिनंदन करतो. प्रामुख्याने ज्यांना बक्षिसं मिळाली त्यांचं आणि ज्यांना नाही मिळाली त्यांचंही. आजचे आमदार श्री पवन पवार आपल्या इगतपुरीचे आहेत आणि जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे खेळाडू आलेत. मी तालुक्याचा आमदार म्हणून त्यांचं स्वागत करतो. सिन्नर संदर्भातही आपल्या तालुक्यामध्ये खूप या खेळामध्ये चांगले तरुण या ठिकाणी पुढे येऊ पाहत आहे. हा खेळ एक प्रकारचा छंद आहे आणि हा छंद म्हणजे नादच करायचा नाही असा छंद आहे. त्यामुळे हा नाद अतिशय तरुणांना शोभेल असा नाद आहे. हा तरुणांना शोभेल असा नाद आहे. आयुष्यामध्ये माणसाने कुठल्याही गोष्टीचा नाद करावं, लोकांनी हेवा केला पाहिजे तो नाद करत असताना, असा अतिशय सकारात्मक हेवा या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. आज संपूर्ण जिल्ह्यातून सर्वात जास्त स्पर्धक या ठिकाणी आले, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आमच्या सिन्नरच्या सर्व सहकाऱ्यांना मी पुढेही या ठिकाणी सांगतो की गायकवाड साहेबांना बरोबर घेऊन अतिशय मोठ्या उत्तर महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या स्पर्धा आयोजित करा. जो खर्च असेल तो आपण स्वतः या ठिकाणी करू. येणाऱ्या सर्व खर्चाची जबाबदारी मी घेतो, परंतु आमच्या जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या सर्व खेळाडूंना या ठिकाणी चांगलं या ठिकाणी व्यासपीठ निर्माण करून द्यावं. चांगल्या सरावासाठी या ठिकाणी त्यांना ज्या सुविधा लागतील त्या सुविधा सिन्नरच्या आमच्या तरुण बांधवांना मी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी तयार आहे. आमच्या सर्व खेळा या स्पर्धाच्या शौकीनांनी पुढाकार घ्यावा आणि त्या ठिकाणी जी काही मदत लागेल ती माझ्याकडे मागावी, मी द्यायला तयार आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. सर्व पुन्हा एकदा स्पर्धकांचं, आमदार श्री यांचं अभिनंदन करतो आणि यासाठी आमचे गायकवाड सर त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आली आणि बसली. प्रेक्षक म्हणून आपण सर्वजण आलात, परीक्षक म्हणून अनेक लोकांनी आपलं या ठिकाणी त्यांचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. या सर्वांनी आपलं योगदान दिलं, त्यामुळे ही या ठिकाणी स्पर्धा अतिशय यशस्वी पार पडू शकली आणि म्हणून त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.